गावकर सर त्यांचं आम्हाला सतत मार्गदर्शन असतं केंद्रप्रमुख साहेबाचं. तर या ठिकाणी मी मला स्वतःला मी सत्कार नाकारत होतो, कारण का कारण मी एक अत्यंत साधा मनुष्य आहे. माझं अस्तित्व पृथ्वीच्या मानानं अगदी धुळीचा कणसुद्धा नाही याची मला जाणीव आहे. आणि हे करत असताना एक माझ्यावर एक शिक्षक म्हणून शासनानं एक एक चांगली जिम्मेदारी दिलेली आहे. आणि आमच्या शिक्षण खात्यामध्ये किंवा सर्व आपलं भारतीय संस्कृतीमध्ये अशी एक म्हण आहे, ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट. ज्या विद्यार्थ्यावर माझं पोट भरतंय, योगायोगानं मी ग्रामीण भागात माझा जन्म सगळा जरी गेला असला तर या ठिकाणी माझ्या जे आता सध्या विद्यार्थी आहेत लोहा शहरामध्ये ते अक्षरशः उघड्यावर राहतात. त्यांना पृथ्वी मातेवर, धरणी मातेवर त्यांना राहायला जागा नाही. मग छताचा प्रश्न दूरच झाला. शासनाच्या अनेक योजना आहेत, परंतु त्या योजना घेण्यासाठी ते सक्षम नाही, कारण त्यांना दुसऱ्यानेच कोणीतरी मागे लागावं लागतंय. राजकीय लोकांची सगळ्यांची इच्छा आहे त्यांना जागा द्यावं, पण हा प्रश्न किचकट आहे. मग हा प्रश्न किचकट आहे तर मग सुटावं, काय करावं? मी सुद्धा हतबल आहे, परंतु एक मी प्रामाणिकपणाने सांगू या ठिकाणी सांगू इच्छितो की माझा जे भविष्य निर्वाह निधी आहे त्याच्यातले दहा लाख रुपये कुणी का ना कुणी त्याच्यामध्ये पुढाकार घेऊ, सक्षम अधिकारी ज्यावेळेस म्हणेल किंवा आमच्या संघटनेचे राज्याध्यक्ष जर प्रसाद पाटील सारख्या माणसानं जे दुसऱ्यांचं चांगलं करू इच्छितात असं कोणी सक्षम जर असलं तर त्यांच्या त्यांच्याकडे सुद्धा मी दहा लाख रुपये सुपूर्द करू शकतो. त्यांना जर मी वैयक्तिक दहा लाख रुपये दिले त्यातले पाच रुपये बी शिल्लक राहणार नाही, कारण त्यांच्या घराला दार नाही, त्यांच्या घरी चोरी होते, ते खर्चून टाकतील. माझा एक उद्देश आहे, त्या विद्यार्थ्यांना थोडीशी जागा जरी मिळाली आणि त्या ठिकाणी त्यांना एक रोपटं लावण्याची चान्स संधी मिळाली तर एक त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक, त्यांच्या वडिला वडिला आई वडिलामध्येच नकारात्मक भाव आहे, कचरा वेचून जगायचं जणू काही या म्हणजे या टोटल समाजानं, त्याच्यामध्ये माझे पूर्वज बी असतील, सर्व समाजानं त्यांचे कुठेतरी अन्याय नाकारलेत असं मला वाटतं. मी सुद्धा त्यामध्ये गुन्हेगार आहे किंवा माझे पूर्वज असतील, पण एक दहा लाख रुपयाचा निधी मी द्यायला तयार आहो. तर तज्ज्ञ बघू आता पुढे काय होते काय नाही. आणि आज मी माझ्या गळ्यात हार जे घालून हार घालून घेतलो नाही त्याचं माझ्या मित्रांनी, माझ्या मार्गदर्शकांनी दुःख वाटून घ्यायची गरज नाही. माझी एक तळमळ आहे, त्यांना जागा मिळावी, प्रामाणिक भावना आहे. आणि ह्याच्या पुढे सुद्धा मला हार किंवा सत्कार कुठला घ्यावा असेल तर त्यांना जर कुठेही जागा मिळो हाच माझा खरा सत्कार आहे. धन्यवाद.
अभिनंदन.